तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आलो आहे आता शेतामध्ये आणि पाहू शकता आपली बैलगाडी. इथे बैलगाडी आपण मस्तपैकी सोडून दिलेली आहे आणि आपली दिदी पण आलेली आहे आपल्यासोबत. तर आपली विद्या दिदी आलेली आहे, पाहू शकता. ती तिकडं काय करत होती रे? हां, तर तूर तुरीच्या शेंगा खात होती तिकडे जाऊन ती. आणि आता परत गाड्या गाड्यावर गाड्यावरती बसून इथे खेळत बसणार आहे आणि आपण तिकडे काम करणार मित्रांनो. आणि आपले इथं परत बैल आहे मित्रांनो. बैल हे पाहू शकता तुम्ही, त्यांना चारा आणि पाणी आता त्यांना केलं आहे. पाणी पाजून आणलं आणि त्यांना मस्तपैकी सावलीत बांधून दिले. असं भला मोठा असं लिंबाचं झाड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं मोठा झाड आहे आपला लिंबाचा. त्या लिंबाच्या झाडाखाली मस्त सावली आहे आणि सावलीत आपली बैलगाडी पण आहे आणि आपले बैल पण तिथं बांधून दिलेलं आहे. म्हणजे निवांतपणे ते चारा खाऊ शकता, जेणेकरून त्यांना ऊन लागणार नाही. आणि आपल्याला मात्र उन्हामध्ये काम करण्याचं भागच आहे. रात्र दिवस आपलं कष्ट करावं लागतं आहे उन्हामध्ये, उन्हातान्हात काम करावं लागतं मित्रांनो, कारण की आपलं कामच ते आहे. म्हणून आपल्याला ऊन असो काही वारा असो पाऊस असो, आपल्याला सर्व संकटाचा सामना करून आज शेतात काम करावं लागतं मित्रांनो. तर आपण काम करण्यासाठी शेतात आलेलो आहे. वाटाणा काढायचं काम सुरू आहे आणि आपलं वाटाणा बाकी अजून मित्रांनो. तर भरपूर घाणा असल्यामुळे त्याच्यात आपल्याला एक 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 शोधावं लागत आहे, म्हणून आपल्याला टाईम झालेला आहे मित्रांनो. व वाटाणा काढण्यासाठी खूप टाईम लागत आहे, कारण की खूप खूप गवत असल्यामुळे त्याला आपल्याला निंदणी खुरपणी वगैरे झाली नाही, म्हणून आपल्याला खूप याच्यात घाणमध्ये त्याला काम करावं लागत आहे. तर आपल्याला खूप त्रास होत आहे ते वाटाणा काढण्यासाठी. तर म्हणून मित्रांनो, आपण तसंच हळूहळू काढण्याचा प्रयत्न करत आहोत आणि काढावं लागणार आहे आपल्याला, कसंही असू दे घाण, त्याच्यात एक एक शोधून का काडी काडी शोधावं लागेल मित्रांनो. असं पद्धतीने वाटाणा ते कापण्याच्या कामासाठी आलो मित्रांनो. आणि आपला आपला पिल्लू आज आला शेतामध्ये. भरपूर दिवसापासून मी म्हणत होतो की बाप्पा मी पण शेतात येतो. तर आज शेतामध्ये फिरायला आले. आज मस्त बैलगाडीत मस्त बसून मस्तपैकी खेळत बसणार मित्रांनो. ते आज आज बैलगाडीमध्ये खेळ खेळत बसतील ना? हां, तर मग हो हो म्हणतोय मित्रांनो. तर बैलगाडीमध्ये बसून आज खेळणार आहे आपली विद्या दिदी. आणि इथं बैल आहे आपले, बैल मस्तपैकी बांधले. बैल पण बैल पण पाव पाहून राहशील ना? हां, हो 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 म्हणणं आहे होते मित्रांनो. असं पद्धतीने आपली विद्या दिदी पण शेतामध्ये आलेले. आज पण ती शेतात फिरण्यासाठी आले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जय जवान जय किसान मित्रांनो.